सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी भागवत बाबुराव सांगळे, राहणार सोनेवाडी, तालुका संगमनेर. सोनेवाडी ग्रामपंचायत ग्रामसभा आयोजित 2022 केलेल्या ग्रामसभेमध्ये कोरम पूर्ण केल्यानंतर ग्रामसभेचा विषय चालू झाले असता सदर ग्रामपंचायतने अर्जांची वाचन केल्यानंतर श्रीकांत त्रिंबक गोमाशी यांचे वडील त्रिंबक आनंदा गोमाशी यांच्या नावाने खडी केशरला परवानगी मागितली असता आणि श्रीकांत गोमाशी हे ग्रामपंचायतवरती सदस्यावरती काम करतात, तर त्यांनी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, सोनेवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये खडी केशरला परवानगी मागितली. तर आम्ही सर्व ग्रामस्थांनी ती फेटाळून लावली. का आमचं एकच म्हणणं आहे की सोनेवाडी गावामध्ये इथून पुढे कोणत्याही खडी केशरला परवानगी देऊ नये असा सर्वानुमते ठराव मंजूर झाला. त्यानंतर बराच काळ लोटल्यानंतर 27/5/2025 रोजी त्यांनी मासिक मीटिंगमध्ये ऐनवेळेस घेतलेला विषय का श्रीकांत गोमाशे यांच्या अर्जानुसार त्यांनी ऐनवेळेस विषय घेतलेला, त्या विषयामध्ये त्यांनी सगळे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांची जुलीमुली भगत ह्या उद्देशाने त्यांनी जनतेची फसवणूक करण्याच्या उद्देशाने आणि कुठल्या कारणास्तव केलं आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी ग्रामपंचायतमध्ये सरळ सरळ प्रोसिडिंगला घेतलेले विषय, त्यांना दिलेली नोटीस का बाबा ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या सगळे जे काय म्हणजे मासिक सभेमध्ये घेतलेला निर्णय हा अंतिम राहील, परंतु ग्रामसभेत फक्त चर्चेसाठी ठेवण्यात यावा. आमची मागणी हेच आहे की जर त्यांना 27/5/2025 रोजी मासिक मिटिंगमध्ये त्यांनी घेतला निर्णय तो जर योग्य असेल तर मग जनतेची दिशाभूल करण्यासाठी ग्रामसभा का आयोजित केली होती? मग ह्या गोष्टीचं सत्य पडताळणी करावा म्हणून आम्ही मागणी बसलेलो इथं उपोषणाला पंचायत समितीपासून, पंचायत समिती संगमनेर 25 ऑगस्टपासनं आमचं उपोषण चालू झालेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे मासिक सभेत स्टोन क्रेशरला परवानगी दिल्याबद्दल सोनेवाडी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक अधिकारी यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा. सोनेवाडी गावातील दुसरा मुद्दा, सोनेवाडी गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांना पदावरून बडतर्फे करण्यात यावे. तिसरा मुद्दा, ग्रामपंचायत सोनेवाडी हद्दीमध्ये भविष्यात कुठल्याही स्टोन क्रेशरला परवानगी देऊ नये, कायमस्वरूपी अशी तरतूद करण्यात यावी.
आपण उपोषणाला बसलेत, अधिकाऱ्यांनी काय आपल्याशी बोलणं केलं आहे?
आले होते, ते बोलले चौकशी समिती स्थापन केलेली आहे, आम्हाला वेळ द्या, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, ओढाओढीची उत्तर देण्याची त्यांनी सुरुवात केली. परंतु आम्हाला बोलले 2 दिवस तुम्ही सोडून द्या, आम्ही तुम्हाला 2 दिवसात अहवाल सादर करतो. तर आम्ही सांगितलं की आम्ही बसलेलो आहे, आम्हाला तुम्ही अहवाल सादर करा, आम्ही आहे इथं बसलेलो, आम्हाला काही अडचण नाही ना, आमच्या मागण्या पूर्ण करा. आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे, नैसर्गिक संपत्तीची रास चाललेली आहे स्टोन क्रेशरनी. ग्रामपंचायत सोनेवाडीच्या हद्दी लगत हे अवैध स्टोन क्रेशर यांचे परवाने रद्द करावा अशी आमची मागणी आहे. आणि त्या स्टोन क्रेशरमुळे मोठे मोठे स्फोटक घडतात, लोकांना खूप मोठा त्रास आहे, जनतेचे याच्यापासून झालेला वैद्यकीय परत पर्यावरण संतुलन दूषित करण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि ह्या मुद्द्यामुळे पाणी, भूतल सगळं खनिज याचं पूर्णपणे वाटोळं चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निसर्गाने निर्माण केलेला डोंगर यांनी पोखरण्याचं काम चालवलेलं आहे, हे त्वरित थांबावा अशी आमची तळमळीची आणि कळमळीची विनंती आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.